जय देव जय. माहेर माहेर विश्रांती ठाव, शब्द अर्थ लागे बोलणी वाव, सद्गुरु प्रसादे सुलभ पाव, रामे रामदासा परा आरती ओवाळीना, भीम ज्ञान बोधा, जय जय दास बोधा. विसरी सखी समाधी अनंता, तो आम्हा सर्वाचे कृपावंता. जय गुरु जय जय गुरु जय गुरु जय गुरु जय जय जय.
पुंडलिक वरदा
महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ संगमेश्वर महाराज की जय. राजा सद्गुरुनाथ हिरमंडेश्वर महाराज की जय. राजा सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु की जय. राजा सद्गुरुनाथ अवधेकर लक्ष्मण महाराज की जय. राजा सद्गुरुनाथ गणपतराव महाराज की जय. सब संतन की जय. हरे नारायण गुरु नारायण नारायण, हरि नारायण गुरु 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 नारायण.
गोपाल म्हणा हरी नारायणा, हरी नारायणा, हरी नारायणा.
श्री गणेशाय नमः. आता सद्गुरु वर्णवेना, जेथे माया स्पर्श शकेना, ते स्वरूप मज अज्ञाना. ते बोलतसे श्रुती आडेल कोठे, मज न कळे हा विचारू, दुरून माझा नमस्कार. निधन झालं. त्याच्या अगोदर 8 वर्षापूर्वी तिला हार्ट अटॅक येऊन गेला.
दोन रात्री जवळजवळ 1:30 1:45 वाजले होते, त्यावेळेस हार्ट अटॅक आला तिला. मग हार्ट अटॅक आता 1:30-2ला आम्ही कुठं जाणार म्हणून कुठे गेलो नाही. मग घरामध्येच काय केलं, उदबत्ती आपलं धूप पडलेलं असतं बघा, ते महाराजांचं नाव घेऊन ते धूप घेऊन तिला लावलं. लावल्यानंतर एक 5 मिनिटांनी ती म्हणाली कमी झालं म्हणजे. हा.
तुमच्या पाहुण्याचा एक गुण आलता मला. पुरा मी डिप्रेशनला गेला होता मी.
रोज रोज म्हणजे रोज, एक दिवस पण मला असं नाही, असं शक्यच नाही. ध्यानला बसलं तर गुरु येतेच येतात. गिरीमल्लेश्वर महाराजचं मला मी अर्धा तास दीक्षा म्हणजे ध्यान केले. ध्यान केल्यानंतर मी झोपले. ध्यानात त्यांचा चेहरा नाही का मला गेले नव्हते तसंच.
श्री सद्गुरुनाथ भाऊसाहेब महाराज की जय. केलेलं आहे म्हणून सद्गुरु सेवा हे सर्व भाग्याची जन्मभूमी आहे अर्जुना. लिहून बी भगवद्गीता मला कळालं नाही म्हणलं अर्जुन, म्हणून म्हणलं हे एवढं कर म्हणलं, सद्गुरु सेवा केलं तर सगळं आपाप मिळतं म्हणलं. मग आम्ही तेवढंच केलं ना सद्गुरु सेवा, दुसरं काय केलं का? किती तर लोकांना पूर्वभागच्या लोकांना आणून त्याला इथे महाराज आहे म्हणलं, कुठला महाराज आहे, काय महाराज सारखा दिसत, आमचं महाराज कसं आहे बड्डीवर राहत होते, कोण सांगितलं तर हे महाराजच दिसत होते, हे कोण आहे महाराज म्हणणार, आम्ही तिथं मोठं सांगून येणार, तिथं आल्यावर आमचं पक्का करून टाकणार, हे आम्ही महाराज आहे का काय तर सांगतं खोटं, तुझ्याकडे काय तर पैसे घेतला बघून, नाही महाराज पैसे नाही, चहा पिलं नाही म्हणलं त्यांनी घरात, मी चहा पित नाही, हा म्हणलं असलाय का म्हणलंय, बरं मग आत ना असणार म्हणजे गुरु बघणार परीक्षा, मग आत ना मग असं करत करत किती एक नाही दोन नाही 5 लाख लोकांना शिष्याने तर त्यांच्या पायाखाली घातलेल्या आहे. मग तेव्हा गुरु काय म्हणतो मला, एवढ्या लोकांना घातलं म्हणजे मी तर 60 वर्ष बसलो, एक बी माझ्याकडे आला नाही रे म्हणलं, आलं तर माझ्याकडे भीक मागून घेऊन जाणारच आहे म्हणलं, तू आला पण भीक मागितला नाही म्हणला, देतच गेला. सगळ्या 3 एकर जमीन सप्त्याच्या दिवशी बघत होते बघा.
त्याने श्रद्धापूर्वक ठाम त्या डॉक्टरला त्याच ठिकाणी सांगितलं, ए डॉक्टर मला असं सांगू नको, मी सद्गुरूचा भक्त आहे, सद्गुरूला मला मूल दिलंच पाहिजे तरच भाऊसाहेब महाराज की जय म्हणेल. काय ऐकता, 6 महिन्याने तर तो त्या डॉक्टरकडे गर्भवती बाईला घेऊन गेला. आज तिला मुलगी झाली, त्या मुलीला 3 मुलं झाली. असा सद्गुरूचा महिमा वर्णवेना. जे देव देऊ शकत नाही हो, जे ब्रह्मा देत नाही, विष्णू देत नाही, महेश्वर देत नाही, ते देणारा आहे सद्गुरू. म्हणून गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सगळ्या देवांना 33 कोटी देवांना नमस्कार सद्गुरूला केला की जातो. आज बृहस्पतीची पूजा होते, 33 कोटी देव, 99 कोटी ज्ञानी आज पाहिजे. आणि त्याच्यापासून आपलं ही पुन्हा जन्म येणारच नाही. आता मी चाललेले हीच घडी माझी खरी. वर्तमानामध्ये आम्ही चाललं पाहिजे आणि आपलं हित करून घेतलं पाहिजे. संत सांगतात हित ते करावे देवाचे चिंतन. आणि देवाचं चिंतन करत असणाऱ्याकडे जर आम्ही पाठ फिरवली तर आम्ही मनुष्य देह घेतल्याचं सार्थक तरी झालं. अमोल हा नरदेह मातीला जाणार, अमोल हा नरदेह मातीला जाणार, हरीचे भजन कधी करणार. पूजन आणि लक्ष्मण महाराजांची पुण्यतिथी. लक्ष्मण महाराजाविषयी थोडस मी सांगते. लक्ष्मण महाराज केव्हाही कार्यरत असायचे, कर्म करणारा महात्मा आणि अखंड नामस्मरण करणारा. करायचं चिंचेच्या झाडाखाली बसून गवत करायचं, गीतेचा काय उपदेश गुणधारी झाले. अनुरेणूमध्ये तेलच दिसतं चक्रपाणी. म्हणून जेमतेम आपल्या शरीराला करून घ्या. म्हणून वेळीच सावध झालं तर आपल्याला सुख आहे, दुसऱ्याला कुणाला नाही सुख. सावध नाही झालं तर आम्ही दुःख भोगतो. म्हणून सावधान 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 म्हणलं. कुठेही सावधान राहा. तुम्हाला अक्षता पडतानाही सावधान त्याच्यामुळेच केलेलं आहे की प्रत्येक क्षणामध्ये तुम्ही आता इथून पुढे एकामेकांच्या विचारापासून सावध राहायचंय, समाजसेवेमध्ये सावध राहायचंय, मुलांच्या संस्कृती देण्यामध्ये सावध राहायचंय, सगळीकडे सावध होण्यासाठी सावधान म्हणलेलं आहे. तर अशा प्रकारे आज आपण या ठिकाणी पुण्यतिथी एक आचरण करीत आहोत आणि गुरुपौर्णिमा गुरुचा सण साजरा करीत आहोत. आणि अशाच प्रकारे आज आपण ह्या मंडपात बसण्यापेक्षा आपण चांगल्या मंदिर बांधलेल्या मंडपात पुढल्या वर्षी बसूया. म्हणून मी त्यांच्या चरणी मागणं मागून मी माझ्या दोन शब्दामध्ये शब्दांना विराम देते. सर्वांनी सहकार्य करा.
उठे तर्क त्या नरकचीची, म्हणून अति आदरे नाम घ्यावे. मुखे बोलता दोष जाती स्वभावे, अति लीनता सर्व भावे स्वभावे. जना सज्जना लागी संतोष व्हावे, ध्येय कारणी सर्व लावीत जावे. सगुणी अति आदरे सी भजावे, हरी कीर्तने प्रीती लावी धरावी, देह बुद्धी निरूपणी विसरावी.
लक्ष्मण महाराज की जय.
तुझा विसर हेच माझी सर्व जोडी मुक्ती धन संपदाशी सुखे झाला
आरती
ओवाळी
वेदांत
संमती
सिंधू
सुटिया सुंदरे अनुभव टाकीला ज्ञान जड जीवा जय जय दास बोधा ग्रंथ दशकीचा अनुभव जो पावे नित्य पुरवीता स्वयंभराची होय आठ शून्य गावे
हरिश्रवण
राज प्रसिद्धा आरती ओवाळीता
ज्ञान बाळ बोधा
जय जय दास बोधा.
स्वामी
समर्था
तो रामा तुला जय कृपावंता.
जय जय
जय देव जय करुणाकरा
जय देव जय देव जय गुरु जय गुरु जय गुरु जय जय गुरु जय गुरु जय गुरु जय जय हरी जय गुरु जय गुरु जय गुरु जय जय गुरु जय गुरु जय गुरु जय जय हरी जय गुरु जय गुरु जय गुरु जय.
नाम घेता एक नाम घेता प्रत्यक्षरी चित्रे ठेवी चित्रे बांधून घर आत रावे विश्वंभर आत रावे विश्वंभर तिळा इतके हे बिंदव. गोपाळ सजन तुम्ही संत जन एवढे कृपा हेच माझी सर्व दोष सर्वे मुक्ती धन संपदा संत संग तुका म्हणे गर्भवासी सुखी आला मी अम्मा.
28.
Yes, smile.